चांगलं मोठा मध्ये जाण. दोन दोन तीन तीन करड होतेत काय? तरी पावसाळ्यामध्ये चांगले पिले आहेत तुमचे जरा दुसऱ्यांपेक्षा. काढू ना. नाही, तर आहे ना, हे वरड आहे. किती चित्र मामा सगळं?
आमच्या दोघाचं मिळून चांगले 45 जित्राब आहे.
45 आहे का? चांगलं लय मोठं आहे मग.
या. आमचं आता 70 वय झालं असेल तर
वय किती म्हणले?
70.
तुमच्या तुमच्या वयाची तर दुसरे काम सुद्धा करीत नाहीत ना काही.
आम्ही झाडावर रमतो का अजून शेंड्यावर.
हां हां
हो.
ह्याचं तरी किती उत्पन्न निघत आहे तरी?
ते 1.5 लाखाची किलो गेल्या वर्षी.
1.5 लाखाचे का?
हा, 12 महिने.
काय पाटी बी ठुत असताना काय घरी?
तर माल भांडवल जागेवर.
हम्म, हम्म.
मुलाखत घ्यायची काय त्याच्यात?
हो.
बरं. हे इटचं आहे.
इटचे आहेत का?
हां, बापू नारायण सांगवी.
हां हां.
आम्ही जित्राबले टाकले.
नाही, चांगल्या शेळ्या आहेत तुमच्या, म्हणून थांबलो जरा म्हणलं.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही देवी बाभुळगाव.
कुठे आलं तालुक्यात कोणचं?
हे चौसा.
बरं बरं. हो, चौसाळ्याला आहे.
हम्म.
फेर चौसाळा जवळच आहे.
हो.
पहिलं निनगुरला बाजारला जावं लागायचं, चलत मुक्काम चौसाळ्यापाशी खडकीला.
हो.
पुन्हा जायचं तिकडे.
आता तुम्ही कुठं इथं वाळवडला ऐकता का?
आमची व्यापारी घरी येते.
घरी येतात का?
व्यापाऱ्याला घरी
हां हां हां.
या जरा आड्यात. 42,000 शिर्डी विकली.
नाही, विकत ना.
एक 42.
हां हां.
हजार रोख देऊन एक कमी दिलं तर मला 12,000 द्यायचं नाही.
हां.
व्यवहारानं बोलावं लागतं.
हो.
बरं, बंदिस्ती किती काय माल?
आपलं काय आता चालू केलेलं आहे आपण. आपले हाय 800 पाटी आहेत हा. म्हणजे शेळ्या एक शिळी आणि बाकीच्या पाटी लागलेल्या आहेत हा.
माल. हां.
आठ आहेत आणि दोन बिटलचे बोकडे आहेत मोठाले तसले ते लांबकाने.
बरं. आम्ही बी 20-22 हजार कुर्बानीचे विकतो एखादी.
हां हां, 20-22ला पण जाते ना. पण चांगलं सांभाळावं लागत असेल चांगलं एक एक वर्षाच्या पुढे, एक दीड वर्ष.
खुराक चारायचं मग थोडं महिना दीड महिना विकायचं, म्हणून खुराक चारायचे, गहू फू.
हम्म.
चल.
चला.
बरं, काय शेती बीती असेल ना?